तर इकडे बघा नागल्याचे पापड आहेत, पॅकिंग केलेली आता सुरुवात आहे. इकडे ज्वारीचे पापड आहेत, इकडे तांदळाचे पापड आहेत. तर मी पिशवीमध्ये पॅकिंग करून देते आणि तिकडे ते तिकडे पप्पा लगेच पॅक करतायत. तर शीजन सुरु झालं आणि पहिलीच ऑर्डर मला मिळाली. तर असं कामकाज सुरू असतं आमचं रोजचं. मध्ये मध्ये आठ दिवस वातावरण खराब असल्यामुळे पापड बंद होते. आता दोन दिवसापासून परत आता सुरू झालेले आहे. तर आम्ही मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, कल्याण असा आमचा माल जातो. तर आज काही जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटासा व्हिडिओ बनवते कारण थोडीशी घाई आहे आज. आणि हे पार्सल टाकायला चाळीसगावला जावं लागतं. तर संध्याकाळचे आता सहा वाजलेले आहेत, त्याच्यामुळे आता मी थोडं पटकन आवरते. तर आता तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.